आमदार बच्चू कडू छत्रपती संभाजीनगरकडे ताफ्यासह रवाना झालेले आहेत. उद्या छत्रपती संभाजीनगर इथे प्रहारचा मोर्चा निघणार आहे. सरकारने परवानगी नाकारली असली तरीही बच्चू कडू लक्षवेधी मोर्चा काढण्याच्या भूमिकेवर ठाम आहेत. गडचिरोली ते रत्नागिरीपासून मोर्चात लाखो प्रहारचे कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. त्यामुळे उद्याच्या प्रहारच्या लक्षवेधी मोर्चात बच्चू कडू काय बोलणार याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. या संदर्भात त्यांच्याशीच संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कार यांनी, आपण पाहूयात.
प्रहारचे आमदार बच्चू कडू स्वतः हे संभाजीनगरकडे आज आपल्या ताफ्यासोबत रवाना झाले आहेत. हो, काय नियोजन आहे? सरकारनं आपल्या मोर्चाला परवानगी नाकारली आहे तरी देखील मोर्चा
नाकारले तरी मोर्चा निघेल आणि आमची विनंती आहे का मोर्चा शांततेत निघणार, शिस्तीनं निघेल, तो काढू द्यावा. नाही झालं तर तो निघणारच आहे. कोणा सध्या अशी कोणती शक्ती नाही आहे जो आमचा मोर्चा थांबवेल, पहिली गोष्ट. आणि ते थांबण्याचा कोणी प्रयत्न किंवा तसं धाडस कोणी करू नये.
या मोर्चात कुठून कुठून सगळे नागरिक येणार आहेत आणि
महाराष्ट्रभरातून लोक येणार आहे. रत्नागिरी ते गडचिरोलीपासून महाराष्ट्रभर प्रहार दिव्यांग आंदोलन आमची कमिटी आहे. 5 लाख दिव्यांग त्याच्यामध्ये सामील आहे आणि शेतकरी, शेतमजूर. आता प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यात प्रहार संघटन मजबूत आहे. ते सगळे कार्यकर्ते, शेतकरी, दिव्यांग बांधव त्याच्यात हजर राहील.
प्रहारनं एकूण 18 मागण्या उपस्थित केल्या आहेत. सरकार या मागण्यांविषयी किती सिरियस आहे किंवा उद्या या मोर्चा संदर्भात काही तोडगा निघू शकते?
मला असं वाटतं की सरकारनं सिरियस होऊन ह्या मागण्या मंजूर कराव्या आणि नाही मंजूर केलं तर त्याचं उत्तर विधानसभेच्या निवडणुकीत भेटेल.
भाऊ, कालपासूनच महाराष्ट्र आणि अमरावती भागात प्रहारनं लक्षवेधी फलक लागले आहेत. फलकावरचा मजकूर जो आहे तो सरकारवर ताशेरे ओढणारा मजकूर आहे. आंदोलनापूर्वीच पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे. बच्चू कडू जेव्हा असं काही आंदोलन करतो त्यावेळेला पोलिसांची आणि शासनाची भूमिका वेगवेगळी राहते. काय मागचं चित्र आहे?
एक सरकारच्याच विरोधात असं नाही, व्यवस्थेच्या विरोधात आहे. जाती धर्माचे झेंडे घेऊन शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या मुद्द्यापासून दूर केलं, मजुरांनाच मजुराच्या मुद्द्यापासून दूर केलं, युवकांनाच युवकांच्या मुद्द्यापासून दूर नेण्याचा राजकीय पक्षांचा एकंदरीत अंदाज आहे. का तिथं धर्मजातीची लढाई उभी करायची, युवकांना युवकांच्या लढाईपासून दूर न्यायचं, शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या लढाईपासून दूर न्यायचं, हे सगळ्या व्यवस्था आम्ही हाणून पाडू. जे काम करी कष्टकरी आहे त्याच्यासाठी योजना पाहिजे आहे. नसन पैसे तर राज्यपालाचा बंगला विका. 6 पारसीजवळ 6,000 एकर जमीन मुंबईत आहे, त्याला विका, ते ताब्यात घ्या. इथं झोपडपट्टीत पाय पसरवायला जागा नाही आणि तुम्ही एका एका माणसाला 6-6 हजार एकर जमीन त्याच्याजवळ ठेवत असाल तर हा आर्थिक विषमतेची नांदी आहे.
आर्थिक विषमतावादावर लढाई लढणार आहोत आणि त्यासाठीच हा मोर्चा आहे. गडचिरोलीपासून ते रत्नागिरीपर्यंत या मोर्चात नागरिक सहभागी होणार आहेत असं जे आहे ती माहिती प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी दिली आहे. कॅमेरा पर्सन अभिषेकसह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.